महानगरपालिकेमध्ये गाव गेलं, गाव गेल्यानंतर अजून सुद्धा कोणत्याही सुविधा आमच्या साडेसतरा नळीला.
साडेसतरा नळीतील नागरिकांचा संताप शिगेला. उद्या शांततेचं लक्षवेधी आंदोलन. महापालिकेत दोन हजार सतरा साली समाविष्ट झालेल्या साडेसतरा नळी गावाला गेल्या आठ वर्षातही पिण्याचं पाणी, रस्ते, वीज आणि आरोग्य सेवा या मूलभूत सुविधा अद्यापही मिळालेल्या नाहीत. परिणामी ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदने, तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या वाढत्या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता साडेसतरा नळी चौकात शांततेचं लक्षवेधी आंदोलन करण्यात येणार आहे. हे आंदोलन क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलं असून संस्थापक अध्यक्ष श्री अमोल नाना यशवंत तुपे यांच्या नेतृत्वाखाली पार पडणार आहे. ग्रामस्थांच्या प्रमुख तक्रारी: अजूनही शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय नाही, रस्त्यांची अवस्था दयनीय, वाहतुकीस अडथळा, वारंवार वीज खंडित होते, आरोग्य सेवा आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचा अभाव, सार्वजनिक स्वच्छतेचा अभाव, साथीचे आजार वाढत आहेत, घरपट्टी आणि इतर कर नियमितपणे वसूल केले जात आहेत पण सुविधा नाहीत. अमोल तुपे यांनी इशारा दिलाय की जर लवकरात लवकर प्रश्न सोडवले नाहीत तर आम्हाला न्यायालयाचा दरवाजा ठोठवावा लागेल. तसेच Pune महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर उपोषण करण्यास भाग पाडले जाईल. गावातील नागरिक, महिला, शेतकरी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी होणार असून संपूर्ण आंदोलन शांततेच्या मार्गाने होईल, अशी माहिती आयोजक अमोल तुपे यांनी दिली आहे.
साहेब, या ठिकाणी दोन हजार सतरा साली गाव गेलं. गाव गेल्यानंतर महानगरपालिकेमध्ये गाव गेलं. गाव गेल्यानंतर अजून सुद्धा कोणत्याही सुविधा आमच्या साडेसतरा नळीला, तसेच दोनशे तीन असेल, गोसावी वस्ती असेल, दांगट वस्ती असेल, तसेच वडार वस्ती असेल, अनेक वस्त्यांवरती पाण्याची समस्या आहे, तशीच ड्रेनेजची समस्या आहे, कचऱ्याची आहे, रोडची आहे आणि पिण्याच्या पाण्याचा तर मोठा गंभीर विषय आहे. आज बी पावसाळ्यामध्ये पाण्याचे टँकर आणले जातात. असं असताना आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कळवलेले आहे, तरी सुद्धा आमच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही असं म्हणतो आज की पहिली आमची जी ग्रामपंचायत होती ती चांगली होती, कारण आम्ही त्यांना सुविधा पुरवत होतो. पण आज कसल्याही महानगरपालिका सुविधा पुरवत नाही. आज जर पाहिलं वार्षिक टॅक्स जर पाहिला वार्षिक आणि आतापर्यंतचा टॅक्स, आतापर्यंत माझ्या माहितीनुसार एकशे ऐंशी करोड रुपये आमच्या गावाचा टॅक्स यांनी वसूल केलेला आहे. त्या वसुलीमध्ये यांनी एक तरी असं काम दाखवावं मूलभूत मूलभूत सुविधाचं, की यांनी आमच्या गावाकरता बाबा चांगला रोड केलाय, पाण्याची सोय केली, असं काही नाही. खाली एवढे एकशे ऐंशी करोड रुपये घेऊन आम्हाला कोणतीच सुविधा दिलेली नाहीये. त्यामुळं आम्ही क्रांती शेतकरी संघाच्या वतीने रविवारी आम्ही साडे अकरा वाजता मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करणार आहे आणि या आंदोलन करत असताना आम्ही त्यांना अजून एकदा विनंती करतो की आता तरी तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या. आमच्यावर अन्याय होतोय तरी सुद्धा तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करत आहात. यानंतर तीव्र आंदोलन करणार आहे, कोर्टातही जाणार आहे आणि महानगरपालिकेला मुख्य कार्यालयावरती जाऊन आम्ही आमरण उपोषणाची सर्व ग्रामस्थांनी भूमिका घेतलेली आहे.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.